नाही डायरेक्ट आता घरी.
काय दिसते ना का नीट?
घाला की, वजन करा की.
गर्दी झाली काय?
चमकी घ्यायची पण काय
ठीक आहे.
किती होत होतं?
दुसरे कुठले बोलायचं नाही हो.
म्हणून काय म्हणलो ना,
म्हणून आम्ही पण बोलत नाही हो.
गावात जर होत असतं ना बोलायचं नाही.
हम्म,
विषय नाही. लय बोलायचं नाही हो.
म्हणून तर आम्ही काय म्हणलो ना तुम्हाला.
अंगठी घेतली कशी आहे सांगा.
किती होतं दोन ग्राम? एक सत्तर का?
तर नाही काय
किती रेट आहे?
सारखं फिरून चालला तुमचा.
बावीस कॅरेटला किती आहे?
बावीस कॅरेट जीएसटीचा भाव आहे ते देवा.
कोण म्हणलं?
आता ती ऐका हो, हे बघा, ऐका की ऑनलाईन म्हणताय ना, ऑनलाईन कसं आहे माहिती आहे का?
बघा, चेक करा ऑनलाईन. ऑनलाईन चेक करा की.
तर ऑनलाईन तुम्हाला बावीस कॅरेट किती भाव दाखवणार. आता इकडे बघा, बावीस कॅरेटचा बघा सत्तर दाखवणार, किती दाखवणार? सत्तर. आता मी तुम्हाला किती म्हणतोय, अं, माझ्याकडं बावीसचा शहात्तर. ऐका नाही माणसाने. आता मी किती लावते वर मजूर तुम्हाला अडीचशे रुपये. तिचा एक तोळा कितीला पडला? शहात्तर अडीच हजार
आता
सत्याहत्तर अठ्याहत्तर अठ्याहत्तर पाचशे अठ्याहत्तर पाचशे कितीला
अठ्ठ्याहत्तर पाचशे,
माव
पडला ही
अठ्ठ्याहत्तर पाचशे.
एक तोळा. आता गादीमध्ये ज्योतिर्मध्ये काय भाव असणार?
ते सोडा हो.
नाही नाही, एक उदाहरण सांगतोय ऑनलाईनचं सत्तर हजार भाव सांगणार.
ही बघा अंगठी आणली दोन ग्रॅमची, कशी आहे सांगा. मग अशी आणाय गेलती बघा, हे बघा दोन ग्रॅमची, एवढ्याला सतरा हजार गेलेत. बघा कशी आहे डिझाईन सांगा. दोन ग्रॅम आणि थोडीशी वर आहे, थोडीशी वर आहे. कशी आहे सांगा. डिझाईन कशी वाटते तुम्हाला सांगा डिझाईन.